नमस्कार मित्रांनो, रेशनधारकासाठी महत्त्वाची अपडेट. राज्य सरकारच्या माध्यमातून बरेच आव्हान येत आहे की तुमची रेशन कार्ड KYC करून घ्या, नाहीतर तुमचं रेशन बंद होणार. तुमची KYC झाली नसेल तर तुमचं धान्य बंद होणार. ज्याची ज्याची KYC झाली आहे अशाचं स्टेटस मोबाईलमधून कसं चेक करायचं हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तरी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत असतात. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. प्ले स्टोअरमधून तुम्हाला मेरा eKYC हे ॲप इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. इन्स्टॉल केल्यानंतर ओपन करून घ्या. ओपन केल्यानंतर पहा, इथे सिलेक्ट स्टेटच्या जागी तुमचं इथे राज्य निवडायचं आहे. राज्य निवडल्यानंतर व्हेरीफाय लोकेशन, व्हेरीफाय लोकेशनवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर पहा, तुमच्यापुढे असं काही इंटरफेस दिसेल. इथे तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर खाली इथे जनरेट OTP, generate OTP या बटनावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पहा, तुमच्या मोबाईलवर एक OTP येईल. तो OTP आपल्याला या बॉक्समध्ये एक एक अंक करून असा 6 अंकी OTP टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर खाली एक कॅप्चा दिलेला आहे. हा कॅप्चा आपल्याला व्यवस्थित जशाच तसा या बॉक्समध्ये आपल्या या बॉक्समध्ये भरायचा आहे. कॅप्चा झाल्यानंतर खाली सबमिट या पर्यायावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पहा, तुमच्यापुढे नवीन विंडो ओपन होईल. इथे बेनिफिशरी डिटेल, तुमचं नाव दाखवेल, होम स्टेट दाखवेल, card number, home district, eKYC approval दाखवेल आणि आधार नंबर, eKYC status तुमचं येस असेल तर तुमची KYC झाली. तर तुमची KYC झाली नसेल तर लवकरात लवकर तुम्ही KYC करून घ्या. धन्यवाद.